श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक फूल घेऊन यायचं आहे, त्याचबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता महाशिवरात्रीचं महत्त्व मी काय तुम्हाला वेगळं सांगायला नकोय, पण आता शिवरात्री ही प्रत्येकच महिन्यामध्ये येत असते, परंतु महाशिवरात्री ही तिथी जी आहे ना तर वर्षातून फक्त एकदाच येते. कारण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला मोठी महाशिवरात्री साजरी केली जाते आणि हिंदू धर्मात महाशिवरात्री तिथीला खास करून विशेष महत्त्व आहे. हा म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस शिवशक्तीचे मिलन असं आपलं शास्त्र सांगतं. महाशिवरात्रीला देवादिदेव महादेव माता पार्वतींचा विवाह सोहळा संपन्न झाला. मग महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांनी संन्यास मार्ग सोडून आपले विवाहित जीवन स्वीकारले असं देखील म्हटलं जातं. महाशिवरात्रीला जो कोणी विधिवत शंकराची पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा भोलेनाथ माता पार्वती पूर्णच करतात. म्हणूनच या दिवशी आपल्याला बघा, आपण उच्च कोटीच्या सेवा तर करणारच आहोत, पण त्यासोबत आपल्या संसारिक जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आनंद या सगळ्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. कारण या दिवशी शिवतत्व अधिक पटीनं जागृत असतात. सकारात्मक लहरी पृथ्वी तलावरती खूप सक्रिय असतात. म्हणूनच व्रतासोबत, सेवासोबत, देवादिदेव महादेवांच्या आपल्याला पूजेसोबत आपल्या जीवनामध्ये बघा पैशानं सुख विकत घेता येत नाही, समाधान विकत घेता येत नाही, म्हणूनच आपल्याला उपाय करायचे आहेत. आता हा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, याचबद्दल तर आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आता महाशिवरात्री रविवारी आहे. आपल्याला ना एक फूल आहे तर ते तुम्हाला कुठं दिसलं तर त्याला अजिबात सोडायचं नाही. या फुलानं सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल, अगदी एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल असं हे फूल आणि असा हा उपाय आहे. अगदी घरातील प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मग आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की असं फूल तरी नेमकं काय आहे की बाबा समजा आपल्याला त्याचा उपाय करायचा आहे. तर हो, हा उपाय करायचा आहे रविवारी फुलाचा. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस, प्रत्येक तिथी म्हणजे प्रत्येक वार देवांना समर्पित आहे बघा. मग या दिवशी देवी देवतांची आपण पूजा सुद्धा करतो. त्याच पद्धतीनं वेगवेगळी फुलं सुद्धा आपण म्हणतो. आता थोडक्यात जास्वंदाचं फुल गणपती बाप्पांना किती प्रिय आहे, अगदी लहान बाळांना सुद्धा माहिती आहे. मग आता भगवान विष्णूंची सेवा म्हणजे तुळशीचं पान आपण अर्पण केल्याशिवाय त्यांची सेवाच आपली पूर्ण होत नाही. नाहीतर तुम्ही काहीही करा, तुळशीचं पानच अर्पण केलं नाही तर त्यांची पूजाच पूर्ण होत नाही. महादेवाला बेलपान अर्पण केल्याशिवाय त्यांची पूजा पूर्ण होत नाही. मग तसंच या फळांमध्ये फुलांमध्ये वेगवेगळी वेगवेगळ्या देवी देवतांची शक्ती असते. म्हणूनच आपल्याला अगदी श्रद्धेनं विश्वासानं आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी, एखादं समजा रखडलेलं काम मार्गी लागण्यासाठी, आपली एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी अशा काही विशेष स्थिती असतात, त्यावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा कधी कधी काय होतं, आपण खुश खूप कष्ट करतो, पण या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी सुद्धा आपण जर विशेष तिथींवरती उपाय केले ना तर आपल्या नक्कीच इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हे फुल असं आहे की भगवान देवाधिदेव महादेवांना खूपच प्रिय आहे. ज्या प्रकारे भगवान महादेवांना बेलाची पानं प्रिय आहे तसंच धोत्र्याचं फळ प्रिय आहे. तसंच बघा आता हे जे फुल आहे तर ते देखील भगवान देवाधिदेव महादेवांना अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचं फळ अ तसेच धोत्र्याचं फूल. मग हे फूल बिलायतीचं, हे फूल आहे बघा बिलायताचं. तुम्ही कुठं बघा बऱ्याच भागामध्ये सत्यनाशी असं देखील म्हटलं जातं. आता या फुलाला रिंगणी ग्रामीण भागामध्ये रिंगणे किंवा बिलायती सत्यनाशी या नावाने देखील ओळखलं जातं. आमच्या भागामध्ये याला बिलायताचंच फूल म्हटलं जातं, बिलायत म्हटलं जातं. मग आता बघा हा जो बिलायतीचं फूल आहे ना, आणि सध्या शेतामध्ये असतंय सुद्धा बरं हे बिलायताचं फूल, कुठेही उगवलेलं असतं हे बिलायताचं झाड. मग या झाडांना फुलांना खूप म्हणजे या दिवशी महत्त्व आहे. आता बरेच जण असं म्हणतात की वनस्पती आपण दुर्लक्ष करतो बघा, पण अजिबात असं करू नका. अशा काही म्हणजे आता या वनस्पतीसुद्धा विरळ होत चालल्या आहेत. आपल्याला पाहण्यासाठी सुद्धा झाडं काही फळं आता राहिले नाहीत, सगळं काही कृत्रिमच होत चाललंय बघा. मग आता जिथे कुठे हे फूल तुम्हाला दिसेल ते आपल्याला काय करायचं आहे, तोडून आणायचं आहे. आणल्यानंतर स्वच्छ पाण्यानं, पिण्याच्या पाण्यानं आपल्याला हे धुवून काढायचं आहे. आता पिण्याचं पाणी घ्यायचं असेल तर त्यामध्ये थोडंसं तुमच्याकडे असेल तर गंगाजलसुद्धा टाका आणि धुवून घ्या. यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, कच्चं दूध, काळे तीळ टाकायचे आहेत.
आणि हे जे पाणी आहे त्याचबरोबर हे फूल घेऊन आपल्याला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. मग आता तिथे गेल्यावर बेलाच्या झाडाखाली शिवलिंग असेलच, कारण की महादेवाची स्थापना केलेलं असतंच. मग तुम्ही हा उपाय तिथे सुद्धा करू शकतात. किंवा मग अगदी सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, तिथे गेल्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे बघा. आणि कोणतीही पूजा असू द्या, आपण दिव्याच्या साक्षीनं जर केली ना, म्हणजे अग्निदेवतेच्या साक्षीनं, तर आपल्याला त्याचं शीघ्र फल प्राप्त होतं. मग तसेच आपल्याला साखर, खडीसाखर, केळी, चिक्कू, ॲपल किंवा मग अगदी गोड दूध जरी नेलं तरी सुद्धा चालते. म्हणजे प्रसाद घेऊन जायचा आहे आपल्याला. किंवा मग अगदी आपण आता बघा उपवास आहे म्हटल्यानंतर आपल्याकडे शाबू तर केलाच जातो, मग शाबूचा जरी तुम्ही नैवेद्य घेऊन गेलात तरी सुद्धा चालते. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, अगदी व्यवस्थित आपण देवाची पूजा करतो, तिथे गेल्यानंतर अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर हे फूल जे आहे ना आपल्या हातामध्ये घेऊन महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तर आता मंदिरामध्ये जर जास्त गर्दी असेल तर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करा, मंदिरामध्ये हे फूल वगैरे घेऊन दर्शन घ्या. आणि मंदिरामध्ये सुद्धा गर्दा जरी असला तरी आपण बसू शकतो, इतपत भरपूर कोणत्याही मंदिरामध्ये जागा आहे. मग अगोदर दर्शन घ्या आणि बाजूला तुम्ही बसून घ्या, तिथे बसून तुम्ही महामृत्युंजय मंत्राचे पठण करा. आणि दर्शन घेताना अगदी तुम्ही ओम नमः शिवाय म्हटलं तरी सुद्धा चालेल. मग हे फूल जे आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून महादेवांना, पार्वतींना आपल्याला नमस्कार करायचा आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता बघा आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर अगोदर एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचे पठण करा बसून. त्यानंतर आता रांगा तर असणारच आहेत महाशिवरात्री म्हटल्यानंतर. आणि त्यानंतर एक वेळा जरी तुम्हाला अर्पण करताना महामृत्युंजय मंत्र म्हणणं शक्य झालं तर म्हणा, किंवा मग ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करा, चालतंय. घरी आणल्यानंतर हे आपल्या पैशाच्या पॉकेटामध्ये ठेवायचं आहे, तिथं ठेवायचं आणि नंतर आपल्याला परत घेऊन यायचं आहे आपल्या घरी बघा. त्यानंतर तुमचा व्यवसाय असेल किंवा समजा तुमचं जे काही समजा तुम्हाला वाटत असेल आपली प्रगती होत नाही, अगदी आपण आपल्या घरामध्ये जरी हे फूल कुठेतरी समजा एखाद्या पिशवीमध्ये किंवा पॉकेटमध्ये जरी ठेवलं किंवा मग एखाद्या कपड्यामध्ये जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. अगदी त्याचे पाकळ्या होऊ द्या, वाळू द्या, तुकडे होऊ द्या, काही हरकत नाही. मग जेव्हा तुम्हाला वाटेल की आता हे समजा खूपच खराब झाले त्यावेळेस निर्माल्यात टाकून द्या. निर्माल्यात टाकताना सुद्धा एक काळजी घ्यायची आहे, इकडे तिकडे कुणीकडेही फेकायचं नाही. अगदी आपल्याला एखाद्या झाडाच्या बुडाशी हे दाबून देता आलं तर उत्तम राहील. कारण की बघा आपण अगदी आपल्या घरामध्ये सुद्धा कुंडीमध्ये झाडं लावलेली असते, आपण तिथे जरी हे केलं ना, दाबून दिलं ना हे पाकळ्या वगैरे झालेल्या नंतर वाळल्यानंतर तरी सुद्धा चालते, काहीच हरकत नाही. आता जर फूल आपण शिवलिंगावरती वाहून आपल्या पर्समध्ये किंवा घरामध्ये तिजोरीमध्ये जर ठेवलं ना तर यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या जीवनामध्ये सततच्या येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळतं.
आणि कुटुंबामध्ये सुख, समाधान, समृद्धी प्राप्त व्हायला सुरुवात होते. बघा, तुमची प्रगती होईल असं हे प्रभावशाली फूल आहे. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.